पालघर मध्ये सेक्स रॅकेटचा पर्दाफाश पोलिसांनी चार महिलांची सुटका केली महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील विरारमध्ये एका सेक्स रॅकेटचा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे हे रॅकेट चालवणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे येथून चार महिलांची सुटका करण्यात आली आहे पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि अनैतिक वाहतूक प्रतिबंध अंतर्गत गुन्हा दाखल केला आहे महाराष्ट्रातील पालघर जिल्ह्यातील विरार मध्ये एका सेक्स रॅकेट चा पोलिसांनी पर्दाफाश केला आहे हे रॅकेट चालवणाऱ्या दोन महिलांना पोलिसांनी अटक केली आहे येथून चार महिलांची सुटका करण्यात आली आहे पोलिसांनी आरोपी विरुद्ध भारतीय न्याय संहिता आणि अनैतिक वाहतूक प्रतिबंध कायद्याअंतर्गत गुन्हा दाखल केला आहे या प्रकरणाची चौकशी करण्यात येत आहे एका पोलिस अधिकाऱ्यांनी सांगितले की विरार येथील एका घरात अनैतिक बेशा व्यवसाय सुरू असल्याची गुप्त माहिती मिळाली होती या माहितीनंतर मीरा भाईंदर वसई विरार पोलीस मानवी तस्करी तस्करी प्रतिबंधक प्रतिबंधक कक्षाने कक्षाने ए एक पथक तयार केले एसी च्या निरीक्षक सौरभी पवार यांच्या नेतृत्वाखाली पोलिसांचे पथक तयार करण्यात आले त्यांना छापा टाकण्याची जबाबदारी देण्यात आली पोलिस पथकाने चिन्हांकित घरांवर छापा टाकून दोन महिलांना अटक केली या दोन महिलांच्या देखरेखीखाली हा वेश व्यवसाय सुरू असल्याचा आरोप आहे निर्मला राजपूत वय वर्ष पंचावन्न आणि उषा कळंबे वय वर्ष बेचाळीस अशी त्यांची नावे आहेत यासोबतच गेस्टचा व्यवसाय करण्यास भाग पाडणाऱ्या चार महिलांची पोलिसांनी सुटका केली आहे पोलिसांचा तपास सुरू आहे वर्षापूर्वी पोलिसांनी पालघर जिल्ह्यात एका मोठ्या सेक्स रॅकेटचा पर्दाफाश केला होता स्थानिक गुन्हे शाखा पोलीस आणि वसई ग्रामीण पोलिसांनी दोन वेगवेगळ्या ठिकाणी छापे मारून चार मुलींसह दहा महिलांची सुटका केली होती एका महिलेचं चौघांना अटक करण्यात आली या रॅकेटमध्ये चार पोलीस आरोपी झाल्याचे काम करायचे